हाय नमस्कार, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, मी आता आहे सुख म्हणजे नक्की काय असते आपल्या लाडक्या मालिकेच्या सेटवर आणि मालिकेत नवी एंट्री झाली आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि ठसकेदार अशी एंट्री घेऊन आपल्यासमोर येत आहेत आपल्या सर्वांच्या लाडक्या अभिनेत्री अतिशाताई नाईक. ताई, कशा आहात?
I am fabulous. अतिशाने अतिशाला प्रश्न विचारला तर फॅब्युलसच असणार ना.
येस, आणि पहिल्यांदा असं झालं आहे, मी तुमचा इंटरव्ह्यू पहिल्यांदा घेते खरं तर, आणि अतिशा अतिशा असं खूप भारी वाटतंय मला.
अतिशा स्क्वेअर ऑलवेज रॉक
खरं तर अतिशा नावाच्या मुलीच एकदम छान असतात. सो ताई, तुमचा लुकच इतका भारी आणि इतका ठसकेदार, तुमची जी एंट्री आहे, लुकबद्दल आणि एकंदरीत भूमिकेबद्दल काय सांगा?
असतात. <laughs> लुक हा आपल्याकडनं आपले चॅनलच सगळं डिसाईड करतं, त्यानुसार. पण मला फार आवडला, कारण मी आत्तापर्यंत वेणी हा लुक केला नव्हता. ठसठशीत कुंकू वगैरे आहेच, पण वेणी असल्यामुळे त्या वेणीचा वापर सीनमध्ये पण लिहून येतोय, कसं करायचं आहे, काय करायचं आहे, त्याच्यावरनं सीन पुढे होत जातो, म्हणजे ते कारण ठरतं वगैरे. आणि मला स्वतःला हा लुक आवडला आहे. कम्फर्टेबल डेफिनेटली आहे, त्याच्याशिवाय म्हणजे एक ॲक्टर्सचा कम्फर्ट ही जी कम्फर्टची लेवल बघितलीच जाते, त्यामुळे हा लुक मला आवडला आणि त्यामुळे ना ह्याचा सपोर्ट मिळतो आहे त्या कॅरेक्टर प्ले करताना, कारण खूप गोष्टी करता येतात, वेणीशी खेळता येतं, रिबीन नीट करता येते आणि मुद्दाम ना म्हणून रिबीन दिली आहे, म्हणजे रबर बँड दे देऊ शकलो असतं, पण रिबनीचा चाळा, हे फाड काढणं, परत त्याचा बो बांधणं, ह्याची मजा आहे. आणि त्याच्यातलं परत तिचं आत्ताच्या लेटेस्ट फॅशन बरोबर तिचं काहीही नातं नसणं हे त्याच्यामधनं दाखवलं जातं आहे, असं आहे.
ठसकेदार भूमिका आजवर अनेक निभावल्या आहेत आणि सोज्वळ आईच्याही भू निभावल्या आहेत, पण ही जरा वेगळी आहे. प्रत्येक भूमिका वेगळी असते, तर ही जेव्हा तुमच्याकडे चालून आली की अशी अशी भूमिका आहे आणि सर्टन पीकला असताना मालिका अशी भूमिका मिळणं, पहिला थॉट तुमचा काय होता? मालिका मी करते हा पॉईंट काय होता?
स्टार प्रवाह एक, दुसरं कोठारे व्हिजन आणि तिसरं जी दोन वर्ष सातत्याने टॉपला असलेली सिरियल. तिथे जेव्हा बोलवलं जातं कुठल्याही ॲक्टरला, तेव्हा त्याच्यावर असलेला विश्वासच पहिला आहे हे त्या ॲक्टरला कळलं पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्हाला बोलवणार नाहीत आणि तुम्हाला तुमची जबाबदारी वाढते आणि तुम्हाला त्याच्याशी काय म्हणतात त्याला खरं उतरावं लागतं त्या विश्वासाला. त्यामुळे मला खूप आवडलं होतं. फक्त मी एक मात्र विचारलं होतं, कारण कसं आहे, इकडे परत निगेटिव्ह शेड आहे, तर त्या निगेटिव्ह शेडला अजून काय काय अँगल आहेत, काय आहे, काय कुठेतरी ती इमोशनल होते का, की फक्त तिचा काही सूडबुद्धी आहे का, काही मनात आकस आहे का, एखाद्या परिस्थितीमुळे ती तशी बनली, काय आहे काय, म्हणजे हे सगळं विचारलं तर त्यांनी मला त्याचे वेगवेगळे पैलू सांगितले, जे आत्ता मी नाही सांगू शकणार, नाहीतर त्याच्यातली गंमत जाईल. पण तसे असल्यामुळे मला फार मला इंटरेस्ट वाटला. आणि आत्ता आत्ता जस्ट रिसेंटली मी एक ती केलेली सिरियल होती, त्याच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह आई होती. आता इथे पण आईच आहे, पण परत दोन तीन त्याला शेड आहेत किंवा करना करता करताना अजून काही मिळतील सुद्धा, तर तसं आहे. त्यामुळे हा जो विश्वास माझ्यावर दाखवला आहे त्याच्यासाठी मला खूप आनंद झाला आणि त्यामुळे ऑफकोर्स माझं इमिजिएटली येस होतं ह्या दोन मेन कारणासाठी. पहिलं स्टार प्रवाह, सेकंड कोठारे व्हिजन.
जेव्हा मला कळलं अतिशाताई एंट्री घेतात मालिकेत, एक तर दोन होते, एक तर सोज्वळ आई किंवा मग ठसकेदार अशी भूमिका असणार, पण ऑलरेडी ठसकेदारपणा शालिनी निभावते, पण त्याच्याहून वरचढ निभावणं कसं आहे, म्हणजे काय काय तयारी करावी लागते?
हो, मी सांगू का, ह्याचं क्रेडिट जितकं लेखकाला आहे तितकंच किंवा त्याच्यापेक्षा एक पैसा जास्त डिरेक्टरला आहे. Because फील्डवर असतात ते, त्यांना गोष्टी सुचतात आणि ते आणि त्यांच्या डोक्यात इतक्या काळामुळे एक फ्रेम आहे की कुठलं कॅरेक्टर कसं रिॲक्ट होणार, काय बोलणार, कशा पद्धतीने बघेल, कसा थॉट असेल त्या कॅरेक्टरचा. त्यामुळे मला आणताना ह्याच्या पलीकडे जाऊन काय करता येईल ह्यासाठी त्यांची मेहनत जास्त आहे. म्हणजे आज आत्ता म्हणजे ती एंट्री जेव्हा होते तेव्हा दातात काडी आहे तिच्या, त्याचं चघळणं वेगळं आहे किंवा रासवटपणा, रांगडेपणा तिच्या वागण्या बोलण्यात आहे, तो फक्त आपल्या मुलाशी बोलताना त्याचं एक वेगळं रूप येतं लोकांच्या समोर. या सगळ्यासाठी ना आमचे डिरेक्टर खरं तर त्यांची खूप मदत आहे की आपण असं नको करूया, आपण तसं करूया, इथे अंडरप्ले असू देत, या कॅरेक्टरबरोबर बोलताना तुमचा कसा टोन असला पाहिजे त्याच्याशी, हे सगळं म्हणजे खरं सांगू हे कॅरेक्टर मला जेवढं काही आत्ता समजलं, अजून समजायचं खूप आहे कारण ते करण्या करण्यात अजून गवसेल मला, पण जे मिळालं आहे किंवा ते ज्या त्याच्यातला कम्फर्ट झोन माझ्यापर्यंत आला आहे तो त्यांच्यामुळे आणि आजूबाजूचे ॲक्टर्स की अरे आमची सिरियल आहे यार, अरे तुम्ही आत्ता आलाय, असं कुठेच नाही आहे. म्हणजे पहिला दिवस मी आले ना तर मला असं वाटलं मी दोन म्हणजे जेवढे वर्ष ही चालली आहे सिरियल मी पहिल्या दिवसापासून आहे, असं जेन्युइनली मला वाटलं की इतकं ते सगळं छान जुळून आलं आहे.
खूप वर्षाचं खरं आहे. आणि माधवीताईसोबत तुमचे मेजॉरिटी सीन्स झाले सुरुवातीचे, तर त्यांच्यासोबत गिव्ह अँड टेक किंवा ते कसं एक जमून आलं तुमचं बॉन्ड?
तिने माझ्याबरोबर केलं आहे ह्याच्या आधी काम, कुठलं बरं स्वप्नांच्या पलीकडलेला, तर त्यामुळे मला माहिती आहे ती काय कशा प्रकारे करेल. आणि मी म्हटलं तसं की तिचं गिव्ह अँड टेकपेक्षा माझं मा नवीन माझं कॅरेक्टर नवीन असल्यामुळे माझा जास्त माझा भार हा माझे डिरेक्टर मला काय सांगणार आहेत, माझे लेखक मला काय सांगणार आहेत किंवा क्रिएटिव्ह हेडला काय वाटतं आहे करताना, कारण त्यांच्या ठरलं आहे ना हे कॅरेक्टर असंच जायला पाहिजे, मला काहीतरी वाटतंय किंवा माझं काहीतरी वेगळं म्हणणं आहे तर तसं नाही होणार, मग तो गटात न बसणारा शब्द होईल जो नको आहे. सो तिच्याबरोबरच्या गिव्ह अँड टेकसाठी मला ह्या सगळ्याची खूप मदत झाली आणि आधी तिच्याबरोबर काम केलेलं असल्यामुळे I know कधी काय रिॲक्ट हो होऊ शकते ती आणि काय असू शकतं, आणि हे मला माहीत असल्यामुळे काय म्हणूया मला माहिती होतं, म्हणजे माझी गणितं जुळली ती. <laughs>
सध्या सिरियलमध्ये वर्षाताईसुद्धा आहे, तर तुमचं एक गप्पा टप्पा ऑफ कॅमेरा रंगत असतो.
अजून नाही झाले आहेत, कारण काय होतं माहिती आहे, म्हणजे she is a very lovely lady, हां, I am telling you she is very cute.
असं काहीच नाही आहे, पण मलाच एक असं वाटतं, she is a star, Marathi film गाजवले आहेत त्यांनी. सो ना मीच उगाच काहीही कारण नसताना मीच उगाच अरे कसं जाऊन मी बोलू, अरे मी काय बोलू असं होतंय. खरं काही गरज नाही आहे. त्या छान हाय अतिशा कशी आहे, हे आहे ते आहे असं आहे तसं हे चालू आहे. पण गप्पा ॲज झाल्या नाहीत, कारण आम्ही सीनच्याच वेळेला भेटलो खऱ्या अर्थाने. आज आजचा जे आमचा मोठा एक सीन झाला त्याच्यात पण ना, पण ती होणार आमचे डेफिनेटली होणार, कारण because she is a very sweet lady, त्यामुळे होणार आमच्या गप्पा रंगणार.
नक्की. खरंय, खरंय.
आणि मुळात त्या गोव्याच्या आहेत आणि मी पण गोव्याची आहे, त्यामुळे हा एक महत्त्वाचा दुवा आहे त्याच्यातला.
आणि आता आपल्या सेटवर जी सायशा आहे ना, छोटीशी आपली लक्ष्मी, ती तर फेमस आहे सगळीकडे, तुम्हाला माहिती आहे रील्समध्ये. तर तिच्यासोबत काही बोलणं झालंय का सेटवर आल्यापासून?
नाही, खरं सांगू का, मी ना माझं कॅरेक्टर शोधण्यात माझे काय भीती आहे सांगू, म्हणजे जेन्युइनली भीती की हे सगळ्यांना हातातली कॅरेक्टर्स आहेत. मी आल्यानंतर माझं त्यांच्याबरोबरचं मी म्हटलं तसं तर ऑड नको वाटायला ते, म्हणून ना मी जास्त सतर्क आहे. त्यामुळे आत्ता मी ते रिलॅक्स मोडवर नाही आहे, ठेवलंच नाही आहे मी रिलॅक्स मोडवर. म्हणजे मी काम करताना आहे, पण मजा मस्ती करूया, थोडासा टाईमपास करूया, दोन सीनच्या मधले जे टाईमपास असतात, गप्पा टप्पा असतात, चहा कॉफी एकत्र पिणं असतं, हे मी आत्ता नाही करत आहे. अजून ह्याच्यासाठी मला आठ पंधरा दिवस जातील आणि तेव्हा आपण परत भेटूच म्हणजे <laughs> पण ते जाणार आहे.
आपण सुद्धा एकत्र चहा घेऊ.
हां, आणि त्यामुळे ना अजून मी नाही केले, पण ती फार गोड मुलगी आहे, ती समजून घेऊन छान काम करते. तिला सांगितलं असे असे तुझे डायलॉग्स आहेत की तिचे पाठ होतात, ती कंटाळत नाही, ती छान असते सगळ्यांमध्ये मिक्स होऊन. एवढं मात्र आहे, कारण आमच्या सीनच्या वेळेला मी तिला आजच म्हणजे आज जर मेजर सीन मी मोठा झाला आहे ना त्याच्यात ती होती, त्यामुळे मला माहिती आहे. किंवा कालसुद्धा, काल का परवा माझा आणि तिचा एक सीन झाला आहे, त्याच्यातसुद्धा ती खूप अलर्ट आणि ती छान होती म्हणजे. पण असं नाही काही झाली, त्याच्यावर गंमत नाही करता आली आहे मला, खेळता किंवा खोड्या काढता नाही आलेत, असं झालंय.
ते होईलच, रॅपो होईलच. आणि मी सेटवर आली ना तेव्हा तिला मी विचारलं कशी आहेस वगैरे, आणि ती मला म्हणाली की तिने तुमचं काम आधी पाहिलं आहे, तुम्हाला तुम्ही तिला माहिती आहात कोण आहात ते. ती म्हणते ताई आमच्याकडे आता जे आलेत ना मॅम, त्यांचं पण नाव अतिशाच आहे. <laughs> मी म्हटलं हो.
सो स्वीट, सो स्वीट यार.
तिच्यासोबत आता रील्स वगैरे करा किंवा हे सगळे ऑफ कॅमेरा धमाल करत असतात, त्यात तुम्ही जॉईन होणार आहात काही दिवसांनी.
हो, काही दिवसांनी होणार, कारण मी म्हटलं तसं ना, एकदा मला ते कॅरेक्टर गल्प करता येते, मला ते समजून घेऊ देत की मला आता भिनलं माझ्या अंगात, ते भिनलं नाही आहे अजून, ते मी भिनवते. ते भिनलं ना की मग काय, कारण अजून कसं होतं ह्या सीन नंतर बरोबर केलं आहे का मी, असं मी एक या आशेने किंवा असं विचारून सुद्धा मी डिरेक्टरकडे बघत असते की काय सांगतायत. हां, ते एकदा ना त्यां त्यांचा एक मला कळलं ना की this is what he wants, हे मला जेव्हा चपखलपणे कळेल तेव्हा सगळ्या गोष्टी रील बिल सगळं होईल. आता फक्त घाम फुटतो, बाकी काही होत नाही.
खरं आणि ही कशी अ, मा तुमची जी भूमिका आहे ती पाहायला आम्ही सगळे उत्सुक आहोत. आता तरी आम्हाला कळलं की फक्त ही निगेटिव्ह शेड आहे आणि थोडं ठसकेदार भूमिका आहे, पण आता ते हळूहळू आम्हाला उलगडत जाईल. सो मालिकेसाठी, तुमच्या भूमिकेसाठी काय अपील कराल प्रेक्षकांना?
जरूर बघा, तुम्ही खूप मनापासून प्रेम करता सुख म्हणजे नक्की काय असतं वर. तर माझं म्हणणं आहे, माझ्या एंट्रीनंतर तुम्ही नक्कीच दुःखात जाणार नाही, तुमचं सुख अजून वाढेल ह्याची मी गॅरंटी देते. ह्याचे वेगवेगळे पैलू बघताना तुम्हाला फार मजा येईल. तेव्हा जसं प्रेम करत होतात सुख म्हणजे नक्की काय असतं वर, त्याच्या सगळ्या कॅरेक्टर्सवर, तसंच थोडं प्रेम माझ्याही पदरात द्या आणि असंच या मालिकेवर भरभरून प्रेम करा.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि thank you so much गप्पा मारलात.
Thank you, thank you Atisha, thank you. <laughs>